नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींच्या या 4 मंत्रांचा एक एक माळ जप रोज केल्याने स्वामींचा अनुभव येतो आणि सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होतात. मित्रांनो, स्वामींच्या सेवेत खूप शक्ती असते. स्वामींच्या एक एक मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे की आपलं दुःख, आपलं आजारपण, आपल्याला ज्याही अडचणी आहेत, ज्याही आपल्या आयुष्यात जीवनात संकट आहेत ते दूर करू शकतात. फक्त आपण आत्मविश्वासाने, मनोभावाने आणि श्रद्धेने ती सेवा आणि तो मंत्र जप करायला पाहिजे. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असे स्वामींचे 4 मंत्र सांगणार आहेत ज्याचा जप तुम्ही दररोज सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस फक्त 4 माळ, एका मंत्राची एक माळ, असं 4 मंत्रांची 4 माळ जप तुम्ही केला, तुमची रोजची जीही सेवा असू द्या, तुम्ही ज्याही देवाची ज्याही गुरूंची सेवा करतात ती सेवा तर कराच, पण त्यासोबत या 4 मंत्रांचा जप सुद्धा 4 माळ करा. बघा, काही दिवसातच ज्याही अडचणी, जेही संकट, ज्याही समस्या तुमच्या घरात, तुमच्या जीवनात आहे त्या हळूहळू दूर व्हायला लागतील फक्त या 4 मंत्रांमुळे. हे 4 मंत्र स्वामींच्या अष्टनामावलीमधले सिद्ध आणि चमत्कारी आणि शक्तिशाली मंत्र आहेत. तर मित्रांनो, नक्की जाणून घ्या हे मंत्र, हे लिहून ठेवा किंवा यांच्या स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि तुम्ही जेव्हा माळ करायला बसाल तेव्हा या 4 मंत्रांचा जप एक एक माळ देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून श्रद्धेने, विश्वासाने, मनोभावाने तुम्ही करायला विसरू नका. आता हे मंत्र कोणते? ते हे मंत्र काही असे आहेत. पहिला मंत्र ओम दिगंबराय नमः, ओम दिगंबराय नमः. दुसरा मंत्र ओम आजानुबाहवे नमः, ओम आजानुबाहवे नमः. तिसरा मंत्र श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चौथा शेवटचा मंत्र श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः, श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. तर मित्रांनो, हे सिद्ध 4 शक्तिशाली मंत्र जप तुम्ही दररोज करायला विसरू नका. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.